हाय मित्रांनो, माझ्या आताच्या ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. झालं का तुमचं स्वयंपाक वगैरे? मी मयुरी आणि बघा मला आज मूडच नाही बघा बरं का, आज अजिबात कसला तो मूड नाही आहे. तर का विचाराल, तर मी आज बघा काहीच नाही केले, फक्त खिचडी भात केले मुलांसाठी. खिचडी भात आत्ताच टाकले बघा, बघू शकता, खिचडी भात टाकले आताच मुलांसाठी. बाहेर पण नाही गेले. संभव आवाज कमी कर जरा, दोन मिनटं व्हिडिओ चालू आहे. तर अजिबात मूड नाही आहे मला बरं का. तर का मूड नाही, माझा लेकरू बघा बारका बरं का, बारकी माझी मुलगी कशी झोपून आहे, मला एवढं वाईट वाटेल तिचं बरं का. बघू शकता तुम्ही, अशी दिवसभर अशी झोपून आहे बरं का, असं उशीवरती पाय ठेवून दिवसभर झोपून आहे ते बरं का. तर कधी माझे लेकरू असं झोपून राहत नाही बघा, असं म्हणजे किती खूप अवघड आहे बघा. तर का झोपून आहे अशी. तर आज पोलिओ, संभव नको आवाज करू तुला म्हटलं. पोलिओ डोस होता तिचा दीड वर्षाचा बरं का. तो दीड वर्षाचा डोस तिला देऊन आले मी सकाळी. दीड वर्षाचा डोस होता ना, तो दीड वर्षाचा डोस दिला मी तिला. तर मला आता मी तिला अशी पहिल्यांदा झोपलेली बघितलं बरं का, अशी झोपून कधीच नसते ती. उशी घेतली नाही, पाया बघा पाय ठेवला नाही उशीवरती, बघू शकता तुम्ही. उशीवरती पाय ठेवून हां हा झोपायला येते नंतर बाळा. तर मला साईडून उठून देत नाही ती. ओ बाळा हा इथंच इथंच आहे. बरं बसते बसते, लाईट काढून येते. हां बसते, हो बसते, बस मला म्हणते, इथे बस म्हणते. हे बघा कशी म्हणते. बरं काय कर काय करू, बसू बसू, हे बघा बस म्हणते, बघा बस म्हणते इथं बरं का. किती लेकरांचं अवघड आहे. लेकरं मला असं मला वाटतं काय माहिती आहे, प्रत्येक आईला वाटतं की लेकरं खेळत असली रांगत असली की खूप भारी वाटतं बघा. पण माझा हा लेकरू आहे ना, जन्मल्यापासून आतापर्यंत नको झोप, नको झोपायचं नाही, नंतर झोपते बघा. आहे का, ये म्हणते झोप इथं. हे बघा आहे का, बरं वाटत नाही तर म्हणते हा एक इकडं आहे मोठा आणि इकडं म्हणते बघा इथं झोप म्हणते. काय बाळा झोपू हो काय, झोपायचं नको आता, नंतर झोपते, नंतर नको, नंतर झोपते, झोप म्हणते मला बरं का.
हो हे बघ, हो मम्मा तुझी आहे, तुझी आहे, तुझी आहे मम्मा तुझी. <clears throat> बरं का. तर जेव्हापासून ती आता दीड वर्ष झाली. हाय बाय, इथंच आहे, इथंच आहे बघ, हे बघ इथंच आहे, हो बाय इथंच आहे बघ, इथंच बसले मी. हाय, व्हिडिओ बनवते, झोपते नंतर, थांब झोप म्हणते मला फक्त, झोप. हां हो झोपणार आहे. <clears throat> काय झालं? बाऊ झालं तुला? पायाला बाऊ झालं? हां इंजेक्शन दिलं, असू दे असू दे, नको हात लावू पायाला तिच्या. बरं, तर जेव्हापासून जन्मले ना, हो हो पाय दुखतोय ग, तेव्हापासून आत्तापर्यंत कधी अशी शांत बसली नाही बरं का. अख्ख्या घरभर फिरते, अख्ख्या गॅलरीपासनं उठीत ना राहा, व्हिडिओ बनवते मी. ऐकत नाही मुलं बघा, अजिबात ऐकत नाही बरं का. हा मोठा तर अजिबात ऐकत नाही, तिथं दुखतंय तरी मुद्दामून तिला त्रास देतो.
मला म्हणते
झोपणार आहे बाळा, थांब जरा. तर अख्ख्या घरात नुसती फिरत असते बरं का, अख्ख्या घरात फिरत असते.
तुम्हाला म्हणते.
आणि आज हां हां झोपले झोपते बरं बघा का, उठूनच देत नाही साईडून, तर मला काय सुचत नाही बघा. म्हणून मी म्हटलं चला, म्हटलं मुलांना त्यांना खिचडी भात तरी टाकावा, उठूनच देत नाही साईड बाजूतून. हो हो झोपते बघा, ऐकू शकता तुम्ही कशी बोलते, मम्मा झोप. बघितलं काय. आणि आज ही अशी राहिले की इंजेक्शन दिलंय तिला पोलिओचं दीड वर्षाचं, तर आज दिवसभर बरं अशी झोपून येते आणल्यापासून. ताप आहे, दोन तीन वेळा बर्फाने शेकवलं तिला. ते पण आमच्या इथं फ्रीज नाही, माझा फ्रीज आहे पुण्याला. आणि दोन माझा मुलगा दोन तीन घरातनं म्हणजे आला बघून बरोबर, तर काही काही लोकं तर प निमिच्या गणपतीनिमित्त गेली होती गावी, तर काय झालं फ्रीज चालू केलं नाही, पण त्या एका ता काकीने फ्रीज चालू होतं त्याने दिला बरं का.
काय पाहिजे
माझी पण तब्येत बिघडायला लागली या मुलांच्या आजाराने आजाराने.
काय पाहिजे?
तिथून आणलं त्यांनी बर्फ, तिथनं दोन तीन वेळा शेकवलं. आता परत त्यांना बर्फ सांगितलं ठेवायला. आता ह्याला म्हटलं थोड्या वेळाने घेऊन ये बर्फाने माझी शेकवणे, तर रात्रभर झोपू देणार नाही मला, अजिबात मूड कशात लागत नाही माझं.
वाजलं.
म्हणून म्हटलं चला खिचडी भातच करावी. झोपले आणि झोपून सगळ्या गोष्टी मागते, हे दे ते दे ते दे, नेमके काय कळत नाही नेमकं तिला काय पाहिजे ते बरं का. सगळ्या गोष्टीला बुड. तर माझा व्हिडिओ कंटिन्यू करा बघा. आणि प्रत्येक आईला वाटतं की मुलं आपली रांगावी. एक अरे मुलं मुलांना अशी आरडाओरडा केली तरी चालते, पण मुलांना जर आजारी झाली ना तर असं वाटतं की निम्मा आजार आपल्याला आलाय बरं का. मुलांना तर आजारी पडतातच, पण त्यांचा आजार नेमका सक्का त्यांचा आजारी बघून त्यांना हसतं खेळतं बंद बघून आहे ना निम्मा आजार आपल्याला येतो. मला तसंच आहे बघा, माझी मुलगी नुसती हसायची खेळायची, तर मला ते आता खेळ हसत नाही खेळत नाही, एका जागेवर बसते ना अजिबात मला करमत नाही बघा बरं का. एका जागेवर नाही तर अख्ख्या घरात फिरली असती मम्मा इकडं तिकडून तिकडून मला ओरडाओरडी करायला लावणार असते. एका जागेवर शांत उशी उपाय ठेवून सकाळपासून झोपली. दहा वाजल्यापासून मी इंजेक्शन देऊन आल्यापासून तशीच आहे. मला पण काय सुचत नाही, ते लाईव्ह आपली घ्यायची म्हणून घेते. चला म्हणलं दोन हजार किती तरी टाकावं, उठूनच देत नाही शेजारीवरून. शेजारी बसूनच राहा म्हणते, झोप आणि शेजारी बसून राहा. तर माझी पण अवस्था बघू शकता तुम्ही कसे झाले. मुलांना बरं नसलं की असं वाटतं बाबा आपल्याला पण काही सुचत, मला काही सुचत नाही बघा, त्यांना तिला बरं वाटत नाही. तर व्हिडिओ माझा कंटिन्यू करा. चला बाय बाय सगळ्यांनी, सगळ्यांना भेटू आपण परतच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय. काळजी घ्या तुम्ही पण.